कारण सध्या इंस्टाग्रामला दोनच वाक्य trending आहेत. खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं त्यातलं एक वाक्य आहे, आता माझ्या मैत्रीवर मला गर्वच नाही तर माज आहे. सध्या खऱ्या अर्थानं माझ्या राजाच्या जीवनातून तिसरं सूत्र जर शिकायचं असेल तर राजांची संगत आम्हाला तपासून घ्यावी लागेल. कारण राजांची संगत नेमकी कशी होती? अरे विचार करा, राजांचं चरित्र जर आम्ही बारकाईनं अभ्यासलं तर खऱ्या शिवबा आणि मावळे बाजूला करा, होतं फक्त शिवबा, पण शिवराय आणि मावळे एकत्र करा, होतं छत्रपती शिवाजी महाराज. कारण राजांनी एक एक मित्र असा जोडला जो हसत हसत मरायला आणि मारायला तयार झाला, म्हणून तर स्वराज्य उभं राहिलं. आता सध्या हे वाक्य trending आहे, माझ्या मैत्रीवर मला गर्वच नाही तर माज आहे. इथं जर कुणाला आपल्या मैत्रीवरती प्रचंड माज असेल त्यांना मी सांगतो म्हणून उद्या सकाळी फक्त एकच थर्मामीटर लावावा. त्यांना उठल्याबरोबर ज्याच्यावरती आपल्याला प्रचंड माज आहे अशा मित्राकडे किंवा मैत्रिणीकडे धावत जावं आणि तिला सांगावं, रात्री माझ्या स्वप्नात इंद्रदेव आले होते, त्यांच्यासोबत यमदेवही होता आणि त्यांनी असं सांगितलं की उद्या तू मरणार आहेस, पण तुझा ज्याच्यावरती प्रचंड माज आहे असा एखादा मित्र जर तुझं मरण पेलायला तयार असेल तर मी त्याला घेऊन जातो आणि तुला ठेवतो. आणि विचार आपल्या मित्राला मैत्रिणीला जातोस, जातेस, जाईल जाईल. एखादा मित्र जर आमच्याकडे धावत धावत आला आणि आम्हाला उत्तरला जातोस, आम्ही स्वतः जाऊ, आम्ही आहोत त्या पात्रतेचे. अरे खऱ्या अर्थानं राजांचं नाव शिवाजी, शिवाजी हे नाव उलटं वाचलं तर होतं जीवाशी. जो राजा अथकभर खऱ्या अर्थानं स्वतःच्या जीवाशी प्राणांची पर्वा न करता खेळ करत आला ना, त्याचं नाव शिवाजी. राजा आपल्यासाठी मरायला तयार आहेत, आपणही राजांसाठी मरायला हवं, ही भावना जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांच्या मनात निर्माण झाली, म्हणून तर स्वराज्य अवतरलं. तो तान्हाजी उमरटगावचा आपल्या रायबाच्या लग्नाची पत्रिका घेऊन राजांच्या सामने आला. पाहता पाहता त्याच वेळी राजे मात्र मासाहेब जिजाऊंबरोबर वरच्या माचीवर होते. पुरंदरच्या तहानं खाक झालेल्या स्वराज्याचा कोंढाणा मात्र मासाहेब त्या खिडकीतून पाहत होत्या आणि मासाहेब क्षणभर स्तब्ध झाल्या आणि शुभांकडे पाहिलं. शुभा पाहताय ना तो कोंढाणा, शुभा तो कोंढाणा हाताशी यायला हवा, कारण कोकण जर कोकणावरती साम्राज्य प्रस्थापित करायचंय तर हवा तो कोंढाणा. शुभा शुभा या कोंढाण्याबरोबर आमची खऱ्या अर्थानं मायेची नाळ जोडली, हवा आमच्या जवळ तो कोंढाणा, काय करावं? आणि राजे उत्तरले, मासाब काळजी नसावी जी, काळजी नसावी. आता पावसाळ्याच्या दिवसामुळे आमचा शेतकरी शेतामध्ये आहे, तान्हाबी आपल्या लेकराच्या लग्नात व्यस्त आहे, काळजी नसावी, मी स्वतः जातीनं जातो आणि कोंढाणा घेऊनच माघारी येतो. पण तेवढ्यामध्ये शिपाई धावत आला, राजांना मुद्रा केला. उमरटवरून तान्हाजी मालुसरा आणि शेलारमामा आले तिची, आणि राजेच्या डोळ्यामध्ये चमक आले. अरे माझा तान्हा आलाय वय, बहुधा लेकराच्या लग्नाचा अवतान घेऊन आलेला असावा. अरे बाहेर काय उभा केलाय त्याला, पाठव की. आणि पाहता रिटर्न वाढवा दादा. आणि पाहता पाहता खऱ्या अर्थानं शिपाई बाहेर गेला, तान्हाला बोलावून धाडलं होतं. तान्हा 5 मिनिटात आत आला, सोबतीला शेलार मामा. आणि नेमका त्या क्षणाला राजांना मुद्रा झाला आणि मासाहेबांच्या पायावरती तान्हानं आपल्या मुलाच्या लग्नाची म्हणजे रायबाच्या लग्नाची पत्रिका ठेवली आणि मासाहेबांकडे पाहत उत्तरला, मासाहेब राजांच्या सोबतीने यायचं बरं लग्नाला. आणि मासाहेब उत्तरल्या, हो रे लेका, अरे माझ्या नातवाचं लग्न मी येणार नाही असं कसं होईल बरं, येईल बरं राजांच्या सोबतीला. पण त्याच वेळी तान्हाची नजर मात्र राजांकडे गेली. राजांचा चेहरा पाहिला, दीर्घगंभीर चेहरा पाहिला, तर तान्हाच्या मनामध्ये विचारांची आक्रंतता निर्माण झाली. आणि तान्हानं मासाहेबांना विचारलं, मासाहेब मासाब, एक विचारूजी, एक विचारूजी. राजांची नजर मला भलतिकाच दिसती या. आणि राजे चपापले, काही नाही रताना, काही नाही. नाही वय राजे, नाही. जरी हाताना यागळा असेल ना तरी तुमच्या आत्म्याच्या हृदयाचं ठोका बी जाणतो बघा हाताना. राजे काहीतरी डाव आहे जी तुमच्या मनात. आणि राजे उतरले, काही नाही रताना, नाही राजे, आण आहे बघा या तान्हाची मनी काय बे. आणि शेवटी राजे उतरले, काही नाही तान्हा, पुरंदरच्या तहाना आता खाक झालेलं स्वराज्य पुन्हा जर उभं करायचं असेल तर हवा तो कोंढाणा, तो कोंढाणा आता खऱ्या अर्थानं झोपू देत नाही रे. अरे खऱ्या मी आता जातीनं निघतोय, तुझ्या घरी तर मंगल कार्य, मी जातीनं जातोय, काळजी नसावी. अरे रायबाच्या लग्नाच्या आधी कोंढाणा घेऊनच माघारी येईल. आणि एवढे शब्द ऐकले आणि तान्हाच्या डोळ्यातून खळखळ अश्रू उगळले. राजांना तान्हा उतरलं म्हणजे राज केलं ना वया मालुसऱ्याच्या तान्हाला परक राज. आणि हातातल्या पत्रिका भिरकावल्या आणि तान्हा उतरला, राज म्या जाणतो जी तो कोंढाणा म्हणजे तुमचा हळवं काळीज आहे राज, आणि तुमचा हळवं काळीज त्या उदयभानच्या कवेत नाही राज. असा जातो आणि कोंढाणा घेऊनच येतो. आणि राजे उतरले, हे बघताना म्हणून सांगत नव्हतो बघ, अरे येडेपणा करू नको रे, तुझ्या तर राहिबाचं लग्न, तुझ्या घरी तर मंगल कार्य. अहो कसलं आलंय मंगल कार्य राज, अहो कसलं मंगल कार्य आलंय राज. अहो खऱ्या अर्थानं दिवसा ढवळ्या आमच्या आया बहिणींच्या अब्रूची लक्तर तुटली जावीत आणि माझ्या घरी हिरवा चुडा सजावा राज. दिवसा ढवळ्या घराची छप्पर लुटली जावीत आणि माझ्या घरी मांडव सजावा राज. नाही राज, नाही राज, असा जातो आणि कोंढाणा घेऊनच येतो. शेवटी राजांचा नाईलाज झाला आणि राजांची नजर शेलार मामाकडे गेली. शेलार मामा, अहो तुम्ही तरी समजून सांगा माझ्या तान्ह्याला. त्याला शेलार मामा पुढे आला, म्यानातली तलवार बाहेर निघाली आणि राजांकडे पाहत शेलार मामा उत्तरला, राज आमच्या हातातल्या तलवारी फक्त दसऱ्याला, खऱ्या अर्थानं हळदी कुकू लावून पुजायला नाही जी. अहो यवनांची कोली कुत्री गिधाडे जर स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहणार असतील तर त्यांना खात्मा केल्याशिवाय ही तलवार आता म्यानात जायची नाही राज. द्या. आणि पाहता पाहता राजांचा नाईलाज झाला आणि बेट ठरला. 4 फेब्रुवारी माघनवमीची रात्र, आता बेट ठरला होता. पण तान्हानं विचार केला, अधिकचे मावळे नेणं मात्र धोक्याचा आहे, कारण समोर होता कोंढाणा. कोंढाणा एवढा सोपा नव्हता, कारण कोंढाण्याचा राजा होता, त्याचं नाव म्हणजे उदयभान, आणि त्याच्या सोबतीला होता कोकण एक हाती काबीज करणारा शेरखान. आणि सोबतीला 60,000ची यवनी फौज, सोबतीला बारूद मजदेत अफाट. पण तरीही मात्र तान्हानं विचार केला, अरे 60,000 असू दे नाही तर 60 लाख असू दे, माझ्या राजासाठी स्वाभिमान, मी राजाला शब्द दिलाय, मालुसऱ्याच्या औलाद आहे, आता कोंढाण्यावर भगवा फडकवल्याशिवाय माघारी येणं व्हायचं नाही. आणि पाहता पाहता सूर्याजी आणि शेलार मामा सोबतीला निघाले. निवडक घेतले 300 मावळे. आता रात्रीचा प्रवास होता, 9:30 वाजता प्रवास सुरू झाला. पाहता पाहता जंगलाच्या आडवाटेनं प्रवास करायचा, पुढे गुंजवणी आहे, गुंजवणी पार करायची, मग समोर टप्प्यात येतो द्रोणागिरी. द्रोणागिरी म्हणजे 263 फूट उंच असणारा, त्या द्रोणागिरीच्या कड्यावर जायचं, तिथून कोंढाण्यावर वार करायचा आणि पाहता पाहता कोंढाण्यावर भगवा फडकवायचा. बेत आता पक्का ठरला होता. जंगलाच्या आडवाटेचा प्रवास सुरू झाला. पाहता पाहता जंगलाच्या आडवाटेनं एक एक पाऊल मावळ्यांचं पडत व्हायचं. या जंगलामध्ये सळसळणारे नाग फनकन फणा काढायचंय, पण मावळ्यांच्या रक्ताचा वास यायचा, नाग माघारी फिरायचा.
मावळे मात्र पुढे जायचे. पाहता पाहता गुंजवणीच्या समोर आले, गुंजवणीच्या काठावर उभे ठाकले. आता मला बोलायला सोपं, तुम्हाला ऐकायला सोपं, पण कधी खऱ्या अर्थानं कोंढाण्यावर गेलात ना तर गुंजवणी नदीला अवश्य भेट द्या. या गुंजवणी नदीला गुंजवणी हे नाव का पडलं माहितीये? गुंज म्हणजे प्रवाह. ज्या पाण्याच्या प्रवाहाचा आवाज तिथून खऱ्या अर्थानं 22 किलोमीटर दूरपर्यंत येतो. ज्या प्राण्याचा खऱ्या अर्थानं प्रवाहाचा वेग एवढा आहे जिथं होडी तग धरू शकत नाही, मासा पोहून पार होऊ शकत नाही, असा प्रचंड वेग. त्यातही रात्र अमावस्येची, म्हणजे अमावस्येच्या दिवशी त्या पाण्याला दुप्पट वेग असतो असं शास्त्र सांगतं. अशा वेगवान प्रवाहामध्ये गुंजवणीतून 350 मावळे पोहून पार झाले. इतिहास बोलायला सोपा, ऐकायला सोपा, पण ज्यावेळी या स्वराज्याच्या अग्निकुंडामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी स्वराज्याचा लाव्हा कसा उसळला गेला हे पाहताना मात्र खऱ्या अर्थाने अंग शहारून गेल्याशिवाय राहत नाही. गुंजवणी पार झाली. समोर होता द्रोणागिरी, पण द्रोणागिरी एवढा अभेद्य होता, 263 फूट सरळ उंच व्यास असणारा. अरे विचार करा जरा, उदयभानकडे 60,000चा यवनी फौज आहे, पण ही 60,000 यवनी फौज पूर्णतः कोंढाण्याला मुंगी जाऊ शकत अशा बेलाग संरक्षणानं खऱ्या अर्थानं काबीज केली होती. बाजूला माचीवरती होत्या तोफा, बारूद, बजदियत, अफा. पण या द्रोणागिरीच्या पायथ्याशी एकाही यवन नव्हता. कारण उदयभानला माहित होतं, अरे 263 फूट सरळ उंच आहे, मुंगी जाऊ शकत नाही. आणि जिथं मुंगी जाऊ शकत नाही काय येतील मराठे. पण लोहा नहीं पोलाद है मराठा, ओ शिवबा की औलाद है मराठा. हेच उदयभान विसरला होता. आणि पाहता पाहता तान्हाजीना बाजूला असताना दोरखंड घेतला. हर हर महादेवचा आवाज झाला, दोरखंडावरती फेकला. दोरखंडाची खळ काही लागली नाही, दोरखंड खाली आला. पाहता पाहता दोरखंड पुन्हा एकदा हातात घेतला. हर हर महादेवचा गजर झाला, दोरखंड वरती गेला, पण दोरखंड काही कप्प लागला नाही. दोरखंड खाली आला, पुन्हा दोरखंड घेतला. पाहता पाहता जागेवर फिरवला, पुन्हा दोरखंड टाकला, कपारीला लागणार पण खीळ निसटली. दोरखंड खाली आला, बराच वेळ निघून गेला. हर हर महादेवची गर्जना चालू होती. पाहता पाहता तान्हाजी खऱ्या अर्थानं स्वराज्याच्या अग्निकुंडामध्ये स्वाभिमानाची आग 350 मावळ्यांना प्रदान करत होता. पुन्हा दोरखंड घेतला, दोरखंड फेकला, पाहता पाहता कपारीत लागला, जशी खळ बसली, ओढून पाहिला, वारे पठ्ठ्या, वारे पठ्ठ्या. आणि पाहता पाहता मावळ्यांना इशारत झाली आणि जणू काही फटाकाची लढ लागावी असे त्याच दोरखंडावरती एकामागा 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 एक एका मावळा आता चित्या चालीनं वरवर जाऊ लागला. खालून तान्हाजी सांगत होता, वारे पठ्ठ्या, वारे पठ्ठ्या, कमाल केली बघ, कमाल केली बघ, आता पोशील बरं, पोशील बरं, आणखी थोडं, आणखी थोडं. पाहता पाहता मावळे मात्र त्या चित्याच्या वेगानं भगव्याच्या अस्मितेसाठी वेगानं वरवर वरवर जात होते. दोरखंडावर दाब पडत होता, 101 मावळ्यांचा दाब आता दोरखंडावरती वेगानं पडत होता. दोरखंडावर तो भार सहन करू शकत नव्हता, दोरखंडाचा पीळ सुटू लागला. पाहता पाहता मावळे मात्र वेगानं जात होते. काय घडणार याची कल्पना नव्हती. मावळ्यांचा पाहता पाहता दोरखंडाचा दाब वाढला, दोरखंडावरती वेग आला.
आणि आवाजाच्या शांततेबरोबर मात्र सूर्याची आणि तान्हाची नजर खाली गेली. कारण 200 मावळे ज्या वेगानं वरवर वरवर चालले होते, दोरखंडाचा पीळ सुटल्यानं दोरखंड जो कोसळला, 200 फूट खोल खाईत 101 मावळे कोसळून गेले होते. अरे कुणाच्या पोटात अनुकुचदार दगड घुसल्यानं आतल्या पोटातल्या आतड्यांची गठळी बाहेरचं साम्राज्य पाहत होती, तर कुणाच्या डोक्याची शिरा तुटल्यानं आतल्या मेंदूचे कवट्या खऱ्या अर्थानं अवास्तव पडल्या होत्या. रक्ताचा उसळलेला अग्निकुंड पाहता पाहता तान्हाच्या अंगावर पडल्यानं शेंदूर फासावा असा खऱ्या अर्थानं माझा तान्हाजी लालबुंद झाला होता. पण सूर्याची नजर गेली आणि डोळ्यातलं पाणी लपवत तो तान्हाच्या जवळ आला. तान्हा, हे तान्हा, पाहतोयस ना, पाहतोयस ना, ते रक्त पक, ते रक्त. पण तान्हाची नजर विखारी बनली आणि सूर्याकडे पाहतो त्याला, सूर्या नीट बघ, नीट बघ, नीट बघ, ते रक्त नाही बरं, ते रक्त नाही बरं. अरे तो तर भगवान वर जायला हवा. हा दोरखंड उचलला, हर हर महादेवचा गजर घुमला, दोरखंड वरती फेकला. आता घडलेली चूक घडणार नव्हती. पाहता पाहता आता फटाकाच्या लढीप्रमाणे पुन्हा एकदा एकामागे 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 एक एका मावळा चित्या चालीनं वरवर जाऊ लागला. पाहता पाहता तान्हा सांगत होता, वा रे पट्टा, वा रे पट्टा, भले शाबास. पाहता पाहता मावळे वेगानं पुढे जात होते. पाठीवर ढाल अडकवलेली, एका हातामध्ये तलवार, दुसऱ्या हातामध्ये पाहता पाहता दोरखंड आणि वेगानं वेगानं मावळे पाहता पाहता द्रोणागिरीच्या कड्यावर आले. झोपलेले यवन जागेवर झोपवले, जे उठून उभे राहिले, डोक्याला हात लावून उतरले. क्या हो गया, क्या हो गया, रहमत कर खुदा. पण आज वाचवायला कोणीच येणार नव्हतं. उभे राहिलेले यवन आता मात्र मावळे तोडत होते. आणि पाहता पाहता शेरखा समोर आला. सूर्याकडे नजर गेली, दोन्ही हाताच्या दोन तलवारी पाहिल्या आणि शेरखा उतरला, लगाम डालो, लगाम डालो, लगाम डालो. पण त्याच वेळी सूर्याचा वार झाला थेट शेरखाच्या मस्तकावरती. शेरखा जागेवर कोसळला. आता मात्र मराठ्यांना हुरूप आला. पाहता पाहता मावळे वेगाने यवनानं तुटून पडले. ढालीवर तलवार आणि तलवारीवर ढाल पडू लागली. पण त्याच वेळी जणू काही सह्याद्री शांत वारा स्तब्ध झाला, कारण दुसऱ्या बाजूला उभा होता तो म्हणजे उदयभान. एकीकडे होता कोंढाण्याचा विभक्त सम्राट उदयभान, तर दुसऱ्या बाजूला होता सह्याद्रीचा छावा तान्हा. आणि उदयभान उतरला, कौन है तू, कौन है तू? आणि त्याचा तान्हा मिशाला पीळ देत उतरला. म्हणजे नाही वळखलं व्हय, नाही वळखलं व्हय, नाही वळखलं व्हय. चुप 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 चुप, सच बता, सच बता, कौन है तू? नाही वळखलं व्हय. अरे म्या तोच ज्यानं कोकणात सूर्याचे सूर्याला चचला ना, तो म्या, मतलब तानाजी मालुसुरा है. अरे वय वळखलं ना वय या वाघाला, ये ये ये. आणि पाहता पाहता हातातली तलवार सापदिशी फिरली उदयभानच्या मस्तकावर. पाहता पाहता उदयभाननं वार चुकवला. पुढचा वार तान्हाच्या डाव्या मस्तकावर होणार, पाहता पाहता डाव्या दंडावर होणार. पण त्याच वेळी तान्हानं वार चुकवला. पुढचा वार झाला, तलवारीवर ढाल आणि ढालीवर तलवार पडू लागली. पण पुढचा वार थेट उदयभानच्या मस्तकावर झाला. जिरोटोप पाहता पाहता खाली कोसळला. पण त्याच वेळी उदयभाननं पुढचा वार बरोबर तान्हाच्या डाव्या दंडावर केला.
दंड कोसळला, रक्ताची धार लागली. पाहता पाहता हातातली तलवार खाली कोसळली, पण ती रक्ताची धार पाहिली आणि त्या भगव्या अस्मितेतून पाहता पाहता माझ्या तान्हानं राहिलेल्या एकुलत्या हातातली ढाल बाजूला टाकली आणि पडलेली तलवार हातामध्ये घेतली. डोईचा पगडा डाव्या दंडावर बांधला आणि मात्र आता हर हर महादेवची गर्जना करत पुढचा वार थेट उदयभानवरती झाला. पण उदयभान ओळखून चुकला. ये मालुसुरा ऐसा हात नाही आएगा. आणि मागच्या यवनांना इशारा झाली. पाहता पाहता बाणांची तलवारीची बौछार होऊ लागले. एकामागा एकामागा तलवारीचे वार पाठमोरे होऊ लागले. पण त्याच वेळी तान्हाजी मात्र वेगानं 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 पुढे जात होता. एका हाताने यवन तोडत होता, पण त्याच वेळी मागून झालेला वार थेट तानाच्या डाव्या पाठीवर मस्तकावर, तानाच्या मस्तकावर झाला. आणि पाहता पाहता खऱ्या अर्थानं तान्हानं शेवटचा श्वास घेण्याआधी उभा वार सरळ उदयभानच्या मस्तकावर केला. एकीकडे उदयभान कोसळला, दुसऱ्या बाजूला तान्हा कोसळत होता. पण ज्यावेळी तान्हा कोसळताना पाहिला, सूर्याजीची नजर गेली आणि सूर्याजी धावत आला. पडलेल्या तान्हाचं डोकं त्यानं आपल्या मांडीवर घेतलं आणि डोळ्यातून खळ खळ अश्रू उघडू लागले. तान्हाचा तो लालबुंद चेहरा पाहिला. अरे अंगावर अशी जागा राहिली नव्हती जिथं वाराची खूण नव्हती. रक्ताचा अभिषेक तान्हाला झालेला पाहिला आणि खऱ्या अर्थानं डोळ्यात जणू काय आग होतावी, कुणीतरी मिरची पावडर टाकावी अशी आग तान्हाच्या सूर्याच्या डोळ्यात होऊ लागली. आणि मिनमिन त्या डोळ्याने त्याने आपल्या भावाचं डोकं खांद्यावर घेतलं आणि विचारू लागला, तान्हा मला सोडून निघाला वय, मला सोडून निघाला वय. आणि त्याच वेळी तान्हा मात्र शेवटचा आवंडा गिळत उतरला. सूर्या सूर्या पाहतोयस ना पाहतोयस ना, अरे उदयभान संपला रे, पण याद रख रे, अरे राजांकडे गेलो, राजांना शबूत दिल तर मालू सूर्याचा शबूत होता रे. कोंढाण्यावर भगवा फडकवल्याशिवाय त्यांना माघारी यायचं नाही रे. मी पडलो रे, उदयभान बी पडलाय बघ, पण राजांना दिलेला शब्द आता तुला पाळायचा रे. कोंढाण्यावर भगवा फडकलाच पाहिजे रे. मी जातो रे, मी जातो रे. आणि जसे जसे तान्हाचे डोळे मिटू लागले, पाहता पाहता सूर्याच्या डोळ्यांमध्ये आग होऊ लागली. जणू काही डोळ्यामध्ये काहीतरी टाकावं, समोरचं काही पाहू शकत नव्हता. आपला भाऊ आपल्यापासून दूर होतोय ही जाणीव झाली आणि जीवाच्या आक्रंदाने टाहो फोडला, तान्हा. आणि स्वर्गापर्यंत आवाज जाईपर्यंत जणू काय माझ्या तान्हाचा आत्मा देवतांनी दरवाजा उघडा करून कधीच आपलासा करून घेतला होता. पण त्याच वेळी सूर्याची नजर फिरली, मागं पाहावं तर काय, मावळे मात्र मागं परतत होते. सुभेदार पडला, सुभेदार पडला, सुभेदार पडला. आणि मावळे जसे मागं परतताना पाहिले, सूर्याच्या तळपायाच्या मस्तकात गेले आणि मागं वळून त्याने उतरला. अरे मावळे आहात ना, शिवरायांचे मावळे, मर्द आहात की नामर्द, मागं पळताय. आणि पाहता पाहता हातातली तलवार सापतिशी फिरली, मागचा दोरखंड कापला. मावळ्यांसमोर दोनच पर्याय उभे ठाकले, एक तर आता मागं उडी टाकून जीव द्यायचा, नाही तर खऱ्या अर्थानं कोंढाण्यावर यवन कापून भगवा फडकवायचा. मावळ्यांनी दुसरा पर्याय निवडला, कोंढाण्यावर भगवा फडकला. खऱ्या अर्थानं राजांचा एक एक मावळा स्वराज्यासाठी आपली जान कुर्बान करता झाला, म्हणून तर स्वराज्य उतरलंय, म्हणून स्वराज्य उतरलंय. राजांचे मित्र म्हणजे खऱ्या अर्थानं जीवाला जीव देणारे आमचे मित्र.
राजांची संगत चांगल्या लोकांबरोबर होती म्हणून तर स्वराज्य नावाची पंगत उभी राहिली. आमचे मित्र जर चकना खाणारे असतील त्यातून आम्ही काय निर्माण करणार आहोत? सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा. खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये जर राजांच्या चरित्रामधून तिसरी गोष्ट जर कोणती घ्यायची असेल ती म्हणजे संगत आहे. अरे माझ्या राजाची संगत अशी होती ज्या संगतीमधून स्वराज्य नावाचं सुख उपभोगायला मिळालं. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. खऱ्या अर्थानं राजांचं जीवन परिक्रमा काय आहे? राजांच्या जीवन परिक्रमेमध्ये सगळ्यात पुढचं महत्त्वाचं धोरण म्हणजे लवचिकता. आज आम्ही खऱ्या अर्थानं कट्टरतावाद जोपासायला लागलो आणि तिथूनच आमच्या अधोगतीला प्रारंभ झाला. धर्म कोणताही असू द्या, पण जेव्हा जेव्हा आमच्या धर्मामध्ये आमच्याकडे कट्टरतावाद येतो त्यातून एकच गोष्ट जन्म घेते. ज्या दिवशी आमच्यामध्ये आमच्यात कट्टरतावाद येतो तिथूनच आतंकवादी ह्या शब्दाचा जन्म होतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. राजांचा इतिहास जर आम्ही पाहिला, प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक पंथाचा माणूस माझ्या राजांनी एकत्र केला, प्रत्येकाची मोठ बांधली आणि जो प्रत्येक जण कोणत्याही जाती धर्माचा असू द्या पण स्वराज्य नावाच्या धर्मासाठी अहोरात्र जगत राहिला, म्हणून तर स्वराज्याचा अग्निकुंड उभा राहिला. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. माझ्या राजानं खऱ्या अर्थानं अफजल खानाचा कोथळा काढला. अरे हरे झंडे का सपना लिया, आया था अफजल इस माती में, छत्रपती ने घुसा दिया था भगवा उसके छाती पे. पण कोथळा जसा काढला तसं खऱ्या अर्थानं वैर संपवलं. आणि आजही आपण प्रतापगडावरती गेलो तर मानवता या धर्माची साक्ष पाहायला मिळते. माझ्या राजानं प्रत्येक जाती धर्माला एकत्र केलं, म्हणून तर औरंगजेबाचं खऱ्या अर्थानं औरंगजेबाबरोबर लढायला औरंगजेबाची सुद्धा माणसं ठामपणे उभी टाकली. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. माझ्या राजाचं नेमकं स्वराज्याची संकल्पना काय आहे, माझ्या राजानं नेमकं पेरलं काय, हे कतरे आमच्या मनात विचारांची परिक्रमा निर्माण व्हायला हवी. पण आज जर पाहायला गेलं तर आमच्या मुलांची संगत नेमकी कुठं आहे, आमची संगत नेमकी कुठं आहे, याकडे आम्ही लक्ष देतोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आत्ता खऱ्या अर्थानं 3 महिन्यापूर्वी येरवडा कारागृह पुणे माझं काल्याचं kirtan होतं. आता दरवर्षी येरवडा कारागृहामध्ये दरवर्षीचा एक सप्ताह ठरलेला असतो आणि त्या सप्त्यामध्ये या कैद्यांवरती काहीतरी बदल व्हावा ह्या अपेक्षेने खऱ्या अर्थानं कीर्तनांचं आयोजन केलं जातं. शेवटच्या दिवशी माझं kirtan चालू होतं. kirtan सुरू असताना पाहता पाहता वारंवार सगळ्या कैद्यांकडे नजर जात होती. त्यातल्या एका कैद्याकडे मात्र kirtan सुरू झाल्यापासून तर संपेपर्यंत माझी नजर होती. आणि शेवटी kirtan संपल्यानंतर तो धावत आला, माझ्या जवळ बसून धाय मुकलून रडू लागला. मी त्याला शांत केलं आणि विचारलं रडण्याचं कारण काय, आणि त्याने त्याच्या जीवनाची कहाणी सांगायला सुरुवात केली. मी माथाडी कामगार, आनंदानं खऱ्या अर्थानं सातारपट्ट्यातला, आनंदानं माझं जीवन सुरू होतं, माझ्या जगण्याचा आविर्भाव सुरू होता. माझी 2 लेकरं, नवरा बायको असा आमचा छोटासा परिवार होता. पाहता पाहता कष्ट करून एक भाड्यानं खोली मिळवली, हळूहळू चाळीतली खोली विकत घेतली. आमचा प्रपंच आनंदानं चालला होता. मुलगी 3 वर्षाची तर मुलगा 5 वर्षाचा, असा सोन्यासारखा परिवार होता. पण एक दिवस कामावरून घरी येत असताना माझे 4-5 मित्र, पगार झाला होता, 4-5 मित्रांनी मला थांबवलं आणि सांगितलं, अरे आज लवकर जरा सुट्टी झाली आहे, घराकडे काय चाललंय, चल आपण पार्टी करू. मी त्यांना स्पष्ट सांगितलं मी दारू पित नाही. ते म्हणले तुला फुकट पाजायला कोण मोकळं आहे, फक्त आमच्याबरोबर येतं खरं. आणि मी त्यांच्याबरोबर निघून गेलो. पाहता पाहता पार्टी झाली. त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं की तुला फुकट पाजायला कोण मोकळं आहे, एवढा चकना तर खाशील. आणि त्या दिवशी मी त्यांच्याबरोबर बसून चकना खाल्ला. दुसऱ्या दिवशी पुन्हा महिना निघून गेला.
पुन्हा त्यांनी सांगितलं, अरे चल आज आपल्याला पार्टी करायला जायचंय. मी त्यांना पुन्हा सांगितलं, अरे मी पित नाही. ते म्हटले तुला फुकट पाजायला कोण मोकळं आहे. पुन्हा हॉटेलमध्ये घेऊन गेले. पाहता पाहता त्याच्या समोर फक्त थोडेच एक बूज भरून ठेवली आणि त्याला सांगितलं, एवढी तर घे, तुला फुकट पाजायला कोण मोकळं आहे. पाहता पाहता मित्रांच्या आग्रहास्तर त्याने चमचा भर घेतली. पुढे तिसरी वेळ हेच झालं, चौथ्यांदा हेच झालं, आता पाचव्यांदा मात्र तो मित्रांना पार्ट्या द्यायला लागला आणि आता खऱ्या अर्थाने मित्र त्याची दारू प्यायला लागले. दिवसामागून दिवस निघून गेले. दिवाळीचा सण होता. आता दिवाळीचा सण म्हणून बायको बाजारामध्ये गेली होती. पाहता पाहता खरेदी सुरू होती. सगळी खरेदी झाली आणि सगळी खरेदी झाल्यानंतर पाहता पाहता ती मात्र घरी येत होती आणि त्याच वेळी याचे मित्र घरी आले. मित्रांनी सांगितलं, आता एक महिना आपली भेट नाही, एक महिन्यानंतर आपली भेट होणार, मग घेऊ कडू घास काढून. आणि पाहता पाहता सगळे मित्र पार्टी करायला बसले. हा सांगत होता, माझी बायको एवढ्यात येईल, माझ्या बायकोला माहित नाही मी दारू पितो म्हणून, आता इथे हे थांबू नका, तुम्ही निघा. पण मित्रांनी सांगितलं, कधी येईल रे, ते येईल तेव्हा पाहू. आणि त्याच वेळी मित्रांनी मात्र आग्रह केला आणि खिशातल्या बाटल्या बाहेर काढल्या. पहिला पेक, दुसरा पेक, तिसरा पेक, कधी खऱ्या अर्थानं डोक्याच्या वर पाणी गेलं त्यांचं त्यांनाच कळलं नाही. घराची बेल वाजली आणि पाहता पाहता हा धडपडत उठला, दरवाजापर्यंत गेला, दरवाजा उघडला, बायकोल्याच्या तोंडाचा वास आला. तिने हातातल्या पिशव्या जागेवर ठेवल्या आणि धावत घरात गेली. कपाटामध्ये आपली बॅग भरली आणि रात्रीच्या 9 वाजता तिने आपल्या दोन्ही लेकरांना घेतलं आणि ती मात्र माहेरी निघाली. पाहता पाहता वेळ मात्र पुढे जात होता. दिवसामागून दिवस निघून गेले, 3 महिने गेले, 4 महिने गेले, बायको माघारी यायला तयार नाही. शेवटी त्याने शपथ घेतली, आजपासून मी दारूला हात लावणार नाही. पाहता पाहता पुढचे 5 महिने निघून गेले. बायकोला कळून चुकला आपल्या नवऱ्यानं दारू सोडली. तिला आनंद झाला आणि आता मनात विचार आला की आपल्या लेकरांना घेऊन आपण पुन्हा माघारी येऊ. पाहता पाहता तिच्याही मनामध्ये बेत ठरला. 6 महिन्यांचा काळ गेला, यानं दारूला हातही लावला नाही. पण पाहता संध्याकाळच्या 8-9ची वेळ होती. हे 4-5 मित्र पुन्हा घरी आले, त्याच्या जवळ बसले, त्याला सांगू लागले, काय वेडेपणा करतोस, अरे बायको माहेरी गेली, ती यायला तयार नाही, तू असा एकटा जीवन जगतोय का, जीवनाचा भरोसा नाही. खऱ्या अर्थानं जर विचार करायला गेलं तर आज तू कडू काढून घे, बायकोचं काय घेऊन बसलास. आणि मित्रांना तो सांगत होता, मला जमणार नाही, मी पिणार नाही, मी सोडली. तरी नाही नाही म्हणत असताना मित्रांनी बळजबरीने एक ग्लास त्याच्या तोंडाला लावला आणि एकदा का वाघाला माणसाच्या रक्ताची चटक लागली तर दुसरं काही खात नाही. याच्या तोंडाला दारूची चटक होतीच, त्याचा पहिला पेक पोटात गेला. पाहता पाहता सगळं देह भान विसरून हा पुढचा दुसरा तिसरा चौथा पेक कधी त्याच्या पोटात गेला त्याचं त्यालाच कळलं नाही. शेवटी तो भानाच्या बाहेर गेला आणि त्याच वेळी दरवाजाची बेल वाजली. हा धडपडत उठला, याला काहीच कळत नव्हतं. हा शोधत शोधत दरवाजाच्या जवळ गेला. पाहता पाहता दरवाजाची कडी खोलली, समोर काहीतरी अस्पष्ट दिसत होतं. पण त्याच वेळी त्याला जाणीव झाली की कोणीतरी त्याची कॉलर धरली आहे आणि संतापाच्या भरामध्ये तळपायाच्या मस्तकात गेली आणि बाजूला त्याने हात फिरवला, हातात काहीतरी आलं होतं, त्याने समोर फिरवलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी 12 वाजता त्याला जाणीव झाली तो कारागृहामध्ये होता आणि रात्री हातात आली ती कुऱ्हाड होती आणि समोर ज्यावेळी फिरली ती बायकोची मान होती. बायको जागेवर रक्ताच्या थारोळ्यात संपली होती.
आणि मग मात्र मी त्याला एकच प्रश्न विचारला, अरे खऱ्या अर्थानं ज्या मित्रांच्या संगतीने तो दारू प्यायला लागला, असे किती मित्र या 12 वर्षात तुला इथं भेटायला आले? तो म्हटला एकही नाही आला. आणि म्हटलं तुमची मुलं? आणि त्याच्या डोळ्यातलं पाणी आणखी वाढलं. त्याने एकच सांगितलं, माझी मुलं फक्त मला एकदा भेटायला आली होती. पण त्यांनी असं सांगितलं, असा बाप असण्यापेक्षा आम्ही खऱ्या अर्थानं आमचे मायबाप वारले तसं अभिमानानं जगाला सांगू, पण असा बाप आम्हाला नको. अरे विचार करा, जर 12 वर्षामध्ये त्याला माझा दुसरा प्रश्न होता की या 12 वर्षात तू इथं आल्यानंतर तुला किती दारू प्यायला मिळाली? तो म्हटला एकही थेंब नाही मिळाला. म्हटलं हाच थेंब जर तुझ्या घरी 12 वर्षापूर्वी घेतला नसता तर आज तुझं घर स्वर्गापेक्षाही सुंदर असतं, स्वर्गापेक्षाही सुंदर असतं. अरे खऱ्या अर्थानं आमची मैत्री नेमकी कशी आहे, आम्ही कोणत्या मित्रांमध्ये राहतो, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही शिवचरित्र अभ्यासतो आणि त्या शिवचरित्राच्या पानापानातून आमचे मित्र आम्ही जोपासतो, त्यावेळी खऱ्या अर्थानं या मातीचं सुराज्य होतं आणि ते सुराज्य करण्यासाठी shivjayantiचा जागर असतो. आणि हे सगळे खऱ्या अर्थानं रणमर्द मावळे मात्र गेल्या 2 महिन्यापासून यासाठी नियोजन करतायत. एकदा या सगळ्या रणमर्द मावळ्यांसाठी सुद्धा जोरदार काढून टाळ्या झाल्या पाहिजेत.